नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिझनिंग बाय गणेश माले या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा, आज ग्रामसेवक भरतीच्या पेपरला सुरुवात झालेली आहे आणि 16 जूनची पहिली शिफ्ट जी आहे त्या शिफ्टमध्ये प्रश्न कसे विचारण्यात आले होते ते आपण इथे आज बघणार आहोत. चला पटापट लिंकला शेअर करा आणि जे विद्यार्थी नवीन असतील चॅनलला आताच सबस्क्राईब देखील जरूर करा. बघा, आजची जी शिफ्ट पार पडलेली आहे त्याच्यामध्ये संगणकावर आधारित जे प्रश्न विचारण्यात आले होते त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय विंडोज ऑपरेटिंग सिस्टमवर आधारित एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्याचप्रमाणे संगणकाचे गुणवैशिष्ट्ये आणि CPU चे घटक जे आहेत त्यांच्यावर आधारित प्रश्न जे आहेत ते इथे आपल्याला बघायला भेटलेले आहे. ओके, त्याच्यानंतर बघा आपण रिझनिंगच्या बाबतीत बघितलं तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जनरली जे प्रश्न विचारले जातात रिझनिंगमध्ये सिटिंग अरेंजमेंटवर आधारित प्रश्न येत आहे. आजच्या सेशनमध्ये इनइक्वॅलिटीवर आधारित प्रश्न जो आहे तो आपल्याला बघायला भेटलेला आहे. आता बघत जरी विद्यार्थ्यांकडून आपल्याला सर्वच प्रश्न माहिती पडले नसले तरी पॅटर्न जो आहे तो IBPS pattern नुसार या टॉपिक्सवर प्रश्न, सिलॉजिझम, अल्फाबेटिकल सिरीज या टॉपिकवर प्रश्न जे आहेत ते जनरली विचारले जातात. ओके, तर ते तुम्ही जरूर करा. आता काही तांत्रिकचे प्रश्न, कृषी विभागाचे प्रश्न आणि GK चे जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी आपण आता इथे कव्हर करणार आहोत. तर बघा, जे प्रश्न विचारण्यात आले होते ते कोणकोणते होते बघा. पहिला प्रश्न आहे, असेंद्रिय बुरशीनाशक कोणते आहे? खरीप हंगामातील मुख्य पीक जे आहे ते कोणते आहे? जमीन खोदण्यासाठी वापरण्यात येणारी जी अवजारे आहेत अवजारांवर आधारित प्रश्न विचारण्यात आला होता. त्याचप्रमाणे मातीची आर्द्रता जी आहे ती राखण्यासाठी कोणतं पीक घ्यावं यावर आधारित प्रश्न विचारण्यात आला होता. भारतातील जैवविविधतेचे आगार जे आहे ते या ठिकाणी कोणते आहेत? त्याचप्रमाणे जे म्हशींचे आणि शेळ्यांचे नावं आहेत त्याच्यावर देखील आधारित प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आला होता. राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था जी आहे ती कोणती आहे त्यावर आधारित प्रश्न होता. धवल क्रांतीशी संबंधित प्रश्न होता. बघा, धवल क्रांतीचे जनक कोण आहेत या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे पुढे जर आपण बघितलं तर प्रश्नामध्ये गालाचा दगड कोणता यावर आधारित प्रश्न होता. पहिल्या महिला शिक्षिका ज्या आहेत त्यांच्याशी आधारित प्रश्न, सावित्रीबाई फुलेंवर आधारित प्रश्न विचारण्यात आला होता. अटल पेन्शन योजना जी आहे ती कोणत्या वयोगटातील व्यक्तींसाठी लागू पडते यावर आधारित देखील प्रश्न विचारण्यात आला होता. नेक्स्ट दिलेला आहे, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली जी योजना आहे ती योजना खालीलपैकी कोणती? पंचायत राज महिला आरक्षण जे होतं ते 50% देण्यात आलं होतं, तर त्या आरक्षणाच्या टक्केवारीवर प्रश्न विचारण्यात आला होता. पुढे जाऊन आपण जर बघितलं तर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 याच्याशी संबंधित प्रश्न होता. जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष जे आहेत त्यांचा कालावधी किती?
हा एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. 20 लाखपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ठिकाणी बघा जी पंचायत राजची जी रचना आहे ती रचना कशी असावी, हा एक क्वेश्चन आपल्याला इकडे विचारण्यात आला होता. नेक्स्ट, जे कोंबड्यांचे रोग जे आहे, जो आजार दिलेला आहे क्रेझी चिक, या आजारामागचं कारण जे आहे ते काय आहे, त्याचप्रमाणे प्राप्तिकर कलम जो आहे त्याच्याशी संबंधित एक प्रश्न होता. बघा जे जे विद्यार्थी नवीन आहेत, विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स जे आहेत ते तुम्हाला भेटत राहतील. जाऊयात आपण पुढील प्रश्नाकडे. प्रश्न जो दिलेला आहे पुढे बघा, रेशीम उद्योग जे आहे, रेशीम उद्योगशी संबंधित एक प्रश्न होता. बेरोजगारीचे प्रकार, छाटणीचे साधन जे आहे ते खालीलपैकी कोणतं आहे, ग्राम विकासाचे जे अग्रदूत जे आहे ते मानलं जाणारं गाव जे आहे ते गाव कोणतं आहे, त्याच्याशी संबंधित एक प्रश्न होता. आणि जे कलेचे जे वाढ जे आहे ते खुंटण्यासाठी काय केलं जात आहे हे या ठिकाणी आपल्याला विचारलंय. आणि पुढील प्रश्न असं दिलेला आहे बघा, एक माहिती तंत्रज्ञान अधिनियम, बघा हे जे आहे माहिती तंत्रज्ञान अधिनियम याची अंमलबजावणी जी आहे ती अंमलबजावणी कधी झाली याच्याशी संबंधित एक प्रश्न होता. वनस्पती जे आहे ते नायट्रोजन की नायट्रेट असं काहीतरी या ठिकाणी बघा कोणत्या स्वरूपात घेतात तर त्याच्याशी संबंधित नायट्रेट याच्याशी आधारित एक प्रश्न विचारण्यात आला होता. जलसंधारण मोहीम जे आहे ती तिचं नाव जे आहे किंवा तिच्या संदर्भात एक प्रश्न जो आहे तो जलसंधारण मोहीम बाबतीत एक प्रश्न आला होता. कापूस लाल कीड नियंत्रणासाठी काय केलं जात आहे, ठीक आहे, तर याच्याशी आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आला होता. आणि आणखी एक प्रश्न होता, खोडवा उपयोग जे आहे ते कोणत्या पिकात करतात. तर हे प्रश्न जे आहेत हे तांत्रिकचे प्रश्न, त्याचप्रमाणे आपल्याला जीकेचे जे प्रश्न आहेत ते कंबाईंड आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. तर नक्कीच पेपर जो होता पेपरमध्ये आलेले सर्व प्रश्न आपण इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर येणाऱ्या कालामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, बघा आजचा पहिला दिवस होता त्याच्यामुळे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की बाबा रे कृषी घटकावर जास्त प्रश्न विचारले जातात, माहितीच्या अधिकारावर आधारित प्रश्न विचारले आहेत, माहिती तंत्रज्ञान अधिनियम त्याच्याशी संबंधित प्रश्न विचारले आहेत, कलम जे आहे त्याच्याशी आधारित प्रश्न विचारले आहेत, योजना ज्या आहेत योजनांवर आधारित प्रश्न विचारले आहेत, पीक आणि त्यांचे जे शास्त्रीय नावं आहेत त्याच्याशी संबंधित प्रश्न विचारलेले आहेत. तर या घटकांना तुम्ही करून जा, जेणेकरून येणाऱ्या कालामध्ये तुमचा फायदा होईल. आणि बघा जे जे विद्यार्थी रिझनिंग बाय गणेश माले या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. Thank you so much for watching this video. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा बाकी आहेत सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. All the best. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.